नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदी न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी माधवनगर तालुका मिरज येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आणि ग्रामविकास अधिकारी यांच्या कक्षात गटारीचे पाणी ओतून ग्रामविकास अधिकारी यांचा कारभार चव्हाट्यावर आणल्याची तीव्र प्रतिक्रिया भाजपाचे पंचायत राज सहसंयोजक सुमित निकम यांनी दिली मी तुम्हाला अहो कशाची मीटिंग करता साहेब इतर लोकांच्या घरात पाणी चालले हे असं काय तुमचं हे धंदा बरोबर नाही बघा मी तुमच्या केलंय घाम मी तुम्हाला तसं बघा तुम्हाला जर लोकांशी काय घेणं देणं नसेल काही लोकांनी जर घाणीत राहावं असं तुमची इच्छा असेल तर तुम्ही पण गाणीत राहायचं तुम्ही उद्या या नाहीतर येऊ नका तुम्ही आला तरी चालते पण लोकांना तुम्ही घाणीत का ठेवले पुन्हा सांगता ये कोण एक सदस्य लक्ष देत नाही का दे। सरपंच लक्ष देत नाही कुणासाठीच तुम्हाला बसवलंय नाही आम्ही बसवलंय कुणासाठी तुम्हाला मग तुम्ही सेवा करा ना फोन ठरवायचे का मग तुम्हाला अर्ज देऊन काही वेळा तुम्हाला फोन करायचा आणि तुमची सांगणार तुम्हाला अर्ज दिलाय त्याच्यावर तुम्ही काय कारवाई केली नाही सात दिवसात तुम्ही करणं गरजेचं होतं का नाही अहो तुम्ही मिटिंग करा ना बोलवा मिटिंग सदस्यांचं कुणाचं विरोध आहे आम्हाला सांगा ना तुम्ही आम्ही बोलतो त्यांच्याशी मग का झालं नाही ते काम त्या लोकांनी गटरीच राहायचं का गटरीच पाणी त्यांच्या घरात चालले अहो दोन पायपा घालायचं माधवनगर तालुका मिरज येथील वार्ड क्रमांक तीनमध्ये गटारीचे पाईप फुटून गटार तुंबत आहे त्या गटारीचे अशुद्ध दुर्गंधीयुक्त पाणी नागरिकांच्या घरात जात असल्याचा तक्रारी अर्ज पंचवीस एप्रिल रोजी भाजपाचे पंचायत राज सहसंयोजक हो सुमित निकम यांनी माधवनगर ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण यांना दिले होते या अर्जात आठ दिवसात काम न झाल्यास ग्रामपंचायत कार्यालयात गटारीचे पाणी टाकू असा इशाराही निकम यांनी दिला होता मात्र पंधरा दिवस उलटूनही काम न करता ग्रामविकास अधिकारी फक्त आश्वासन देऊन टोलवाटोलवी करीत असल्याने सुमित निकम यांनी गटारीचे पाणी ग्रामपंचायत कार्यालय आणि ग्रामविकास अधिकारी कक्षामध्ये फेकून ग्रामविकास अधिकारी यांचा कारभार चवाठ्यावर आणला आहे जोपर्यंत गटारीची दुरुस्ती होत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीने गटारीचे पाणी ग्रामपंचायत कार्यालयात फेकण्याचा इशारा भाजपाचे पंचायत राज सहसंयोजक सुमित निकम निकम दिला आहे यावेळी सुमित निकम म्हणाले की गटार मध्ये करायसाठी अर्ज दिला त्यांना मागणी करा म्हणले गटार बदलायची मागणी केली तरी पण पंधरा दिवस झाले तरी त्यांनी ते काम केलेलं नाही म्हणजे नागरिकांना नुसतं त्रास द्यायच ठरवले यासाठी जोपर्यंत ही पाईप बदलली जात नाही तोपर्यंत रोज एक पाटली बाजली गटारीची घाण आणून ग्रामपंचायत कार्यालयात वतली जाईल